नमस्कार सखींनो, मायमाऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथ मैरत तालुका एकच विचार. मी आज शंकराचे भजन म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. शंकर पार्वती आणि गणपती, शंकर पार्वती आणि गणपती, नंदी पुढे बसले मला हे शिवमंदिर दिसले, मला हे शिवमंदिर दिसले. लिंग शिवाचे पाहुणी सुंदर, लिंग शिवाचे पाहुणी सुंदर, मन माझे भरले मला हे शिवमंदिर दिसले, मला हे शिवमंदिर दिसले. शिवलिंगाला मारून मिठी, शिवलिंगाला मारून मिठी, शिव शिव मंत्र जपुणी मन ध्यान हे लागले, मला हे शिवमंदिर दिसले, मला हे शिवमंदिर दिसले. शंकर पार्वती आणि गणपती नंदी पुढे बसले, मला हे शिवमंदिर दिसले, मला हे शिवमंदिर दिसले. भक्तवत्सला जीर्णोद्धारा, तव चरणी मज देई थारा, भक्तवत्सला जीर्णोद्धारा, तव पदी मज देई थारा. मी बालक आपुले, मला हे शिवमंदिर दिसले, मला हे शिवमंदिर दिसले. शंकर पार्वती आणि गणपती नंदी पुढे बसले, मला हे शिवमंदिर दिसले. पाहुणी भक्ती भोळा शंकर, पाहुणी भक्ती भोळा शंकर, हृदयी त्याच्या फुटतो पाझर, हृदयी त्याच्या फुटतो पाझर, पीडित अवतरले, मला हे शिवमंदिर दिसले, मला हे शिवमंदिर दिसले. शंकर पार्वती आणि गणपती नंदी पुढे बसले, मला हे शिवमंदिर दिसले, मला हे शिवमंदिर दिसले. धन्यवाद.